नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज एक छान असा व्हिडिओ आहे. तर हिरव्या मिरच्या जास्त आणल्यानंतर किंवा मग जास्त आल्या तर त्या कशा प्रकारे साठवायच्या ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या काही 4 ते 5 ट्रिक्स आहेत तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या पद्धतीने तुम्ही छान अशा मिरच्या साठवू शकता व खूप दिवसही टिकतील व तुमचा पैसा व वेळ दोन्ही वाचू शकतो व कामही सोपं होईल. तर चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हिरवी मिरची आपल्याला भाजीमध्ये खूप आवश्यक असते. तर आपण भरपूर भाज्यांमध्ये म्हणा किंवा मग कोणत्याही पदार्थामध्ये हिरवी मिरचीचा वापर जास्त करतो. तर ती अगदी स्वस्त असेल किंवा मग तुमच्या गावावरून आली असेल तर तुम्ही ती कशाप्रकारे साठवू शकता ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा, माझ्या काही तुम्हाला टिप्स आवडतात की नाही ते मला नक्की सांगा. तर ही आमच्याकडे आमच्या रानातीलच मिरची होती, त्यामुळे भरपूर अशा मी आणल्या होत्या. तर ते आता मी कशाप्रकारे साठवून ठेवते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सर्व मिरच्या निवडून घेतलेल्या आहेत. देठे निवडले म्हणजे मिरची जास्त दिवस अशी टिकते. त्यानंतरने मी ही मिरची निम्मी धुवून ठेवते व निम्मी तशीच भरून ठेवते, म्हणजे ती खराब होत नाही. जर सर्वच मिरची धुवून ठेवली व त्यात थोडा जरी पाण्याचा अंश राहिला तर ती मिरची लवकर खराब होते. तर त्यासाठी मी ह्यातील निम्मीच मिरची धुणार आहे व निम्मी मिरची मी तशीच डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्हाला जर सर्व मिरची धुवायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे धुवून तिला चांगली कोरड्या नॅपकिनने कोरडी करून घेऊन मगच भरून ठेवा किंवा मगच वापरायला घ्या, म्हणजे आपली मिरची खूप दिवस अशी टिकेल. तर मी ते न धुलेली मिरची अशा प्रकारे या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर माझी ही पहिली मिरची आहे, तर ती मी अशा प्रकारचे भाजी ठेवण्यासाठी मल्टी पर्पज असलेला हा बॉक्स घेतलेला आहे, तर त्यामध्ये ठेवणार आहे. कारण हा एक बॉक्स काढला म्हणजे आपलं सर्व काम होतं. तर आता त्यामध्ये मिरच्या संपलेल्या होत्या व या पहिल्या मिरच्या आहेत तर त्या पहिल्यांदा वापरल्या जातील. तर त्यासाठी मी आता बरणीमध्ये सर्व मिरच्या अशा प्रकारे काढून त्यामध्ये भरून ठेवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या जुन्या राहिलेल्या मिरच्या पहिल्यांदा वापरल्या जातील अशा पद्धतीने तुम्ही वापरा, म्हणजे त्या खराब होत नाहीत व नवीन आणलेल्या मिरच्या नंतरने वापरायच्या. तर अशा प्रकारे आता मी भरून ठेवलेलं आहे. त्यानंतरने ही बरणी स्वच्छ अशी पुसून धुवून कोरडी करून घेतलेली आहे व त्यामध्ये मी न धुलेल्या मिरच्या अशा प्रकारे भरून ठेवणार आहे. या जर न धुवून ठेवलेल्या मिरच्या भरून ठेवल्या म्हणजे खूप दिवस टिकतात व वापरायच्या आधी फक्त आपण धुवून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे उभी भरणी असल्यामुळे ती फ्रीजच्या डोअरमध्ये म्हणजे दारामध्येही येते. तर नक्कीच मी अशा प्रकारची भरणी वापरते, म्हणजे यामध्ये मिरच्याही बसतात व फ्रीजमध्ये जागाही घेत नाहीत. त्यानंतर आता पहिला प्रकार, तर कट करून अशा प्रकारे मिरची ठेवून द्यायची. तर कट करून ठेवली म्हणजे ती आपल्याला मुलांच्या स्नॅकमध्ये किंवा मग आपल्यालाही कधी मिरची नसेल तर कट केलेली असेल तर अगदी पटकन अशी आपल्याला टाकता येते व स्नॅकमध्ये म्हणा किंवा मग कोणतेही भडंग असो किंवा मग चिवडा वगैरे यामध्ये टाकली तर ती मॉइश्चर धरत नाही व आपले पदार्थ खराब करत नाही. तुम्हाला जर अशा प्रकारे भरपूर अशी मिरची जर साठवायची असेल तर तुम्ही कट करून एका डब्यामध्ये भरून कडक वाळवून भरून ठेवू शकता व ती वापरू शकता. तर मला तरी आमच्या घरी हिरवी मिरची वर्षभर असते, त्यामुळे अशा प्रकारे कट करून ठेवायची काही गरज नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी ते मी आता कट करून ठेवणार आहे. तर याचा उपयोग तुम्ही वेगवेगळ्या स्नॅकमध्ये, भाज्यांमध्ये किंवा मग कशामध्येही करू शकता. याची चव अजिबात बदलत नाही. तर अशा प्रकारे आता मी सर्व मिरच्या कट करून घेणार आहे. आता कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर उन्हामध्ये चांगल्या अशा कडकडीत अशा वाळून घ्यायच्या, अजिबात त्यामध्ये मॉइश्चर राहिले पाहिजे नाही. कडक वाळल्यानंतर आता ते छान असे एका एअरटाईट बरणीमध्ये भरून तुम्ही बाहेरही स्टोअर करू शकता. जर तुमच्याकडे फ्रीजमध्ये जागा नसेल तर बाहेरही छान राहतात. त्यानंतर दुसरा प्रकार, भाजीसाठी आपल्याला वाटण लागतं, तर त्यासाठी आता हिरव्या मिरच्या, लसूण, आलं व कोथिंबीर घेतलेली आहे. याची आपण छान अशी पेस्ट तयार करणार आहे. तुम्हाला जर पेस्ट थोडीशी भरड आवडत असेल तर भरडही ठेवू शकता. मग जर तुम्हाला पेस्ट लागत असेल तर त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकूनही तुम्ही बारीक करू शकता. तेल टाकल्यामुळे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं व आपली मिरची खराब होत नाही. तर पहा, अशा प्रकारे कोथिंबीरही मी छान अशी यामध्ये टाकून आता बारीक करून घेणार आहे व एक चमचा जिरेही टाकणार आहे. तर आता हे वाटण कशासाठी वापरायचं, तर आपल्याला जेव्हा अळूवडी, कोथिंबीर वडी किंवा मग कोणत्याही प्रकारचे थालीपीठ असो किंवा मग भाजीमध्येही आपण वापरू शकतो. तर हे मल्टीपर्पज असलेलं हे वाटण जर तयार करून एका बरणीमध्ये भरून ठेवले तर खूप दिवस तर टिकतं व अजिबात खराब होत नाही व आपल्या खूप जास्त झालेल्या मिरच्याही खराब न होतात, वाया न जाता अशा प्रकारे आपण तयार करून ठेवलं तर आपलं भाजी करतानाचा वाटणाचा जो वेळ वाचणारच आहे व आपली मिरचीही वाया जाणार नाही. तर आपला वेळ व पैसा व मेहनत सगळे एकदाच वाचेल. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. त्यानंतर दुसरी ट्रिप म्हणजे भाज्या मॅरिनेशन करण्यासाठी लागणारे वाटण. तर यामध्ये मिरची, कोथिंबीर, आलं व थोडंसं इथे दही व तुम्हाला जर ओली हळद असे मिळाली तर तीही टाकू शकता. तर हे सर्व आता आपण छान असं दही घातल्यामुळे त्याची बारीक अशी पेस्ट होती. तर हे वाटण आपण कशासाठी वापरू शकतो, तर तुम्हाला चिकनच्या किंवा मग चिकनच्या कोणत्याही रेसिपीमध्ये व बिर्याणी असो किंवा व्हेज बिर्याणी असो किंवा चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणी यामध्येही तुम्ही मॅरिनेशनसाठी वापरू शकता व दही घातल्यामुळे ते अजिबात खराब होत नाही. तर छानपैकी असे बारीक केल्यानंतर सर्व प्रकारच्या भाज्यांना मॅरिनेशन करण्यासाठीही तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्हाला भाजीमध्ये जरी टाकायचे असेल तरीही टाकू शकता. खूप छान अशा भाज्या होतात. तर पहा, अशा प्रकारे आता मी त्याला एका भरणीमध्ये काढून घेणार आहे. तर अजून एक प्रकार म्हणजे तुम्ही याची चटणीही करू शकता खाण्यासाठी, शेंगदाणा चटणी किंवा मग खरडा.
त्यानंतर आता ही साठवायची कसे, तर आपण तयार करून घेतलेला पेस्ट अशा प्रकारे फ्रीजरच्या खाली जो कप्पा असतो त्यामध्ये या भरण्या ठेवू शकता किंवा मग तुम्हाला फ्रीजरमध्ये ठेवायचे असेल तर ठेवू शकता. अशा प्रकारे या हिरव्या मिरच्या जास्त झालेल्या आपण साठवलेल्या आहेत. तर माझ्या ह्या टिप्स व ट्रिक्स तुम्हाला आवडले की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा.